नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. काल मैदान झालं, लिंब मध्ये मैदान झालं आणि आपल्या बकासुरचा 3 नंबर आला. पण असो, कारण जरा सुट्टी कमी झाली, लेट झाली थोडीशी, नाहीतर सुट्टी जर व्यवस्थित झाली असती तर गाडी आपली 1 नंबर उतारलीच असती. पण असो, आपला बकासुर 3 नंबर आला आपल्या बकासुरचा. आणि काल मैदानात आपले फायनलला बबलूच्या गाडीवरती नव्हते बसले, कारण पण तसंच आहे, कारण बकासुरची गाडी काल सोमा ड्रायव्हर यांनी चालवली होती फायनलला. आता तुम्ही म्हणाल की सेमीला गाडी चालवली बबलू चाचा यांनी, मग फायनलला का चालवली नाही? नक्कीच सांगतो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून. काल सेमीला काय झालं, गाडी निकाला रेषेच्या पुढं बबलू चाचांच्या गाडी अंगावरती आली, मागची मागची गाडी अंगावरती आली आणि त्यात बबलू चाचांना आपलं गाडीवरनं बकासुरच्या आपल्या खाली पडलं गाडीवरून. त्यांना म्हणजे एवढं लागलं नाहीये, एक मुक्कामार लागलेला आहे. त्यांनी तसं सांगितलेलं आहे त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही व्हिडिओ जर बघायचा असेल बबलू चाचांची तर आपले देवदत्त मोरे DM या युट्यूब चॅनेलला जावा. बबलू चाचांची काल मुलाखत घेतलेली आहे त्यांनी, नक्कीच बघा. बबलू चाचा आहेत, व्यवस्थित आहेत, त्यांनी मुलाखत पण दिली आहे, व्यवस्थित आहे. नक्की काय झालेलं, बकासुरच्या गाडीवरती ते बसलेले होते आणि जे निकालाची रेष असते त्या रेषेजवळ आलेली गाडी आणि निकाल रेषेच्या पुढे गेल्यानंतर गाडी मागची येऊन थडकली त्यांना आणि त्यात त्यांचा पाय अडकला थोडासा आणि त्यामुळे ते खाली पडले. नाही एवढं काय लागलेलं नाहीये, किरकोळ जखम आहे, म्हणजे मुक्कामार लागलेला आहे, त्यांनी तसं सांगितलं आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण असो, कारण आपले बबलू चाचा आहेत सुखरूप आणि बकासुरवर ते नसतील तर ते बघायला पण आता मजा आवडत नाही, कारण बबलू चाचा आपल्या बकासुरला व्यवस्थितच चालवतात, कारण बकासुर हा दोन्ही खांदी पळतो. त्यांना माहित आहे विठ्ठल ड्रायव्हर नंतर जर बकासुर पळतो तर बबलू चाचा यांच्या यांच्या हातातूनच पळतो आपला बकासुर. पण असो, आपले बबलू चाचा व्यवस्थित आहेत आणि आता लवकरच दिसतील मैदानामध्ये. आपला बकासुर आणि निनामचा सुंदर ही जोडी प्रेक्षकांना लवकरच बघण्यासाठी मिळेल, कारण तिथे बबलू चाचांच्या सोबत आपले जीवन ड्रायव्हर निनामचे ते पण होते, त्यांनी पण सांगितलं व्यवस्थित आहेत बबलू चाचा. नक्कीच हे दोघांची जोडी आपला निनामचा सुंदर आणि बकासुर त्यांनी सांगितले मैदानात लवकरच पळताना दिसेल, कारण सुंदर पण खूप चांगला पळतो, सुंदर पण दोन्ही खांदी पळतो. नक्कीच या अगोदर जोडी पळालेली होती, गुलालामध्ये होतीच ही जोडी. नक्कीच आपण बघूया आता बकासूरवर आपले बबलू चाचा कधी बसतील. नक्कीच लवकरच बसतील, आता लवकरच मैदान येतंय 5 तारखेला कराडमध्ये, तिथं दिसतील बबलू चाचा आणि बकासुर ही जोडी. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.